हॅलो फ्रेंड्स, आज आपण सातबाराविषयी माहिती पाहणार आहोत की satbara utara म्हणजे काय. तर सातबाराचा उतारा हा जमिनीवरील मालकी हक्क कोणाचा आहे हे समजून घेण्यासाठी एक शासकीय अभिलेख आहे. आता हा अभिलेख कोणाकडून मिळतो आपल्याला, तर हा अभिलेख महसूल विभागातर्फे दिला जातो. क्रमांक 7 व क्रमांक 12 ही जमिनीच्या मालकी हक्कासंबंधीच्या कायद्यातील विशेष कलमे आहेत, क्रमांक 7 आणि क्रमांक 12. आता सातबाराचा उतारा म्हणजे काय, तर याबद्दल सर्वांना प्रश्न पडतो की सातबाराचा उतारा म्हणजे काय असते, नेमकं याला का सातबारा म्हणतात. तर satbara utara म्हणजे जमिनीचा एक प्रकारचा आरसा होय, कारण हा उतारा वाचून प्रत्यक्ष जमिनीवर न जाता त्या जमिनीचा संपूर्ण अंदाज आपल्याला घरबसल्या आपल्या ठिकाणी मिळू शकतो. आता महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र जमीन महसूल कायदा 1966 अंतर्गत शेतजमिनीच्या हक्काबाबत विविध नोंदी ठेवल्या जातात. आता नोंदी कोणत्या, तर यासाठी वेगवेगळी नोंदणी पुस्तके असतात, जसे रजिस्टर बुक्स. आता या रजिस्टरमध्ये कुळांचे मालकी हक्क, तसेच शेतजमिनीचे हक्क, त्यातल्या पिकांचे हक्क यांचा समावेश असतो. तसेच त्यासोबत 21 वेगवेगळ्या प्रकारचे गावचे नमुने ठेवले असतात. यापैकी गावचा नमुना नंबर 7 आणि गावचा नमुना नंबर 12 हे मिळून satbara utara तयार होतो. satbara utara यालाच म्हणतात, म्हणून त्या उताराला satbara utara असे म्हणतात. आता satbara utara काय दर्शवितो, तर प्रत्येक जमीनधारकास स्वतःकडे असलेली जमीन किती व कोणती हे सातबारा उतारावरून कळू शकते. आता गाव नमुना 7 हे अधिकार पत्रक.